घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या नऊ सप्टेंबरच्या भागामध्ये लता आता त्या माणसाला गुंगीचं औषध देऊन त्याचा मोबाईल काढून घेते. मोबाईल काढून घेऊन ती आता पटकन जानकीला कॉल करायला निघते. तोपर्यंत माया सांगते, लवकर कॉल करा, जेणेकरून तो उठायच्या आधी आपल्याला लवकरात लवकर तुमच्या मुलीपर्यंत पोहोचता येईल. इकडे आता खूप अस्वस्थ असते जानकी आणि ती सांगते, म्हणजे म्हणजे माझी आई आता ऐश्वर्याच्या ताब्यात नाही आहे का? काय झालं असेल? आता मला माझ्या आईची जास्त चिंता वाटायला लागले, असं ती म्हणायला लागते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, थांब जानकी, असा धीर खचू नकोस. यावरती जानकी म्हणते, मग जर का ऐश्वर्याच्या ताब्यामध्ये माझी आई नाही आहे तर माझी आई कुठे असेल? ऋषिकेश, आता मला खूपच चिंता वाटते. इकडे लता आता जानकीला कॉल लावत असते. जानकीचा मोबाईल सायलेंटवरती असतो आणि त्यामुळे जानकीला तो आवाज काही ऐकू येत नाही. लता एक नाही दोन कॉल करते आणि त्यानंतर मग आता माया म्हणते, काय झालं, तुमची मुलगी कॉल उचलत नाही आहे का? त्यावरती लता म्हणते, हो ना, काहीच कळत नाहीये, ती कॉल का नाही उचलत आहे. माया म्हणते, एक काम करा, तुम्ही मेसेज टाकून ठेवा, जेणेकरून ज्या वेळेला त्या फ्री होतील ना त्यावेळेला नक्कीच तुमचा मेसेज बघतील. असं म्हटल्यावर ती मग लता आता इकडे मेसेज टाकते. लता मेसेज टाकायला सुरुवात करते की मी आई मुळशी कन्स्ट्रक्शन एवढं ती टाईप करते आणि तेवढ्यात तो किडनॅपर जागा होतो आणि तो जागा झाल्यावर ती, काय ग, काय करताय, माझ्याशी गोड गोड बोलून मला भुलीचं औषध दिलं आणि आता माझा फोन घेतलात, द्या इकडे फोन, असं म्हणत तो फोन त्यांच्याकडून दोघींकडून हिसकावून घेतो. ज्या वेळेला दोघींकडून तो आता फोन हिसकावून घेतो, तो म्हणतो, या कारणासाठी माझ्याशी गोड गोड बोलायचं नाटक तुम्ही करायची काय गरज होती, द्या इकडे फोन, तुम्हाला तर आता, असं म्हणत चिडलेला तो किडनॅपर आता हातामधून फोन हिसकावून घेतो आणि फोन हिसकावून घेऊन तो आता निघून जातो. इकडे माया आणि आता दोघीजणी घाबरतात खूप आणि त्यानंतर माया म्हणते, माझ्यामुळेच हे सगळं झालेलं आहे, मला माफ करा तुम्ही. तोपर्यंत जानकी आता पाहते आणि ती मेसेज तिला दिसतो की मी आई मुळशी कन्स्ट्रक्शन एवढे चार शब्द टाईप केलेले असतात. आणि त्यानंतर मग आता जानकी सांगते, माझ्या आईने हा मेसेज टाईप केला असेल. यावरती आता ऋषिकेश म्हणतो, शक्यता आहे. त्यावरती सौमित्र म्हणतो, हो वहिनी, तुझ्या आईनेच हा मेसेज टाईप केला असेल, कारण खरं सांगू का तर बघ ना, त्यांनी तिने टाईप करता करता बहुतेक कोणीतरी तिच्याकडून तो फोन हिसकावून घेतला असेल, काहीतरी गडबड आहे. यावरती जानकीला आता एक क्लू भेटतो की माझी आई जिवंत आहे, माझ्या आईला काही झालेलं नाही आहे, आई माझी सुखरूप आहे. ही एक गोष्ट कळाल्यावरती जानकीच्या जीवात जीव येतो. त्यावरती आता इकडे जानकी म्हणते, या नंबरवरती कॉल करून बघू का मी, जेणेकरून आई सुखरूप आहे की नाही हे मला समजेल. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, हो, तू या नंबरवरती कॉल कर. मग ज्या वेळेला जानकी त्या नंबरवरती कॉल करते त्यावेळेला तो नंबर स्विच ऑफ येतो. मग त्याच वेळेला इकडे आता सौमित्र सांगायला लागतो, वहिनी त्याने काय केलं असेल माहिती आहे का, तो फोन स्विच ऑफ करून ठेवला असेल, जेणेकरून ना म्हणजे त्याला कळलं असेल की तुझी आई तुझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते आणि म्हणूनच त्याने फोन स्विच ऑफ करून ठेवला असेल. जानकी म्हणते बरोबर आहे, याची शक्यता असू शकते. असं म्हणत जानकी तो मोबाईल हातात घेते, कॉल करते, पण फोन स्विच ऑफ असल्या कारणाने जानकीपर्यंत म्हणजे जानकी आपल्या आईपर्यंत काही पोहोचू शकत नाही. इकडे आता आजी आलेली असते सुमित्राकडे. काय ग सुमित्रा, काय विचार करतेस? यावरती सुमित्रा म्हणते आई हे किती भयंकर आहे, हे काय ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये चाललंय? त्यावरती मग आता आजी सांगायला लागते काय चुकीचं आहे, मला नाही वाटत ऐश्वर्याचं काही चुकीचं आहे, ऐश्वर्या बरोबर करते. त्यावर ती इकडे आता सुमित्रा म्हणायला लागते आई काय बोलतेस तू, काय ऐश्वर्या बरोबर करतीये? अगं ती दुसरं लग्न करायला निघालेली आहे आणि ते पण ऋषिकेश सोबत. मला तर हे काही पटत नाहीये, जानकीचा संसार मोडून ती हे सगळं करायला निघालेली आहे. यावरती आजी म्हणते अगं तू वेगळ्या दृष्टीने विचार कर ना, तिच्या पोटामध्ये आता इकडे बाळ आहे सारंगचं, तिला सुद्धा कोणत्या तरी आ म्हणजे गरज आहे की नाही आधाराची, तू तिच्या दृष्टीने विचार कर. फक्त आता आपण आपल्या दृष्टीने विचार करून कसं चालणार आहे? त्यावरती सुमित्रा म्हणते अगं काय बोलतेस तू, हे सगळं करत असताना जानकी आणि ऋषिकेशचं लग्न झालंय, मला कळतच नाहीये की जानकी आणि ऋषिकेश या सगळ्यासाठी तयार कसे झालेत. यावरती मग आता ती म्हणायला लागते दोघं समजूतदार आहेत. सुमित्रा अगं ते दोघं समजूतदार आहेत त्यामुळे या कारणासाठी ते तयार झालेले आहेत, तू नको स्वतःला त्रास करून घेऊ. सुमित्रा म्हणते माझं तर डोकं काही चालतच नाहीये. यावरती आजी म्हणते मी तुला सांगते ना, तू स्वतःचं डोकं चालवूच नकोस, कारण कसं आहे आपल्या सारंगचं बाळ जर का आपल्या घरी राहायला हवं असेल तर हे सगळं तुला बघावंच लागेल. म्हणजे काही झालं तरीसुद्धा आपला वंश, आपल्या घराण्याचा वंश आणि आपल्या सारंगचं बाळ जर ऐश्वर्याने दुसरं कोणासोबत लग्न केलं घराच्या बाहेरच्या तर ते बाळ घराच्या बाहेर जाईल ना, तो घराण्याचा वारस आता घरात कसा राहणार? त्यामुळे त्यामुळे हे सगळं करायला पाहिजे. यावरती सुमित्रा म्हणते आई अगं पण जानकी ऋषिकेशच्या संसाराचं काय? त्यावरती आजी सांगायला लागते आता कसला आलाय दोघांचा संसार, अगं जानकी जाणार आहे जेलमध्ये, ती तिच्या आईच्या खुनाच्या आरोपाखाली जेलमध्ये जाणार आणि त्यामुळे आता इकडे ऋषिकेश तर एकटाच पडणार ना, मग ऐश्वर्या समजुतीचंच काम करतेय. यावरती सुमित्रा म्हणते ऐश्वर हे बघ आई, तू ऐश्वर्याची बाजू घेत असताना जानकीला उगाचच दोषी ठरवू नकोस, जानकीने खून नाही केलाय. यावरती मग आजी म्हणते काय तुझ्याकडे पुरावा आहे का सुमित्रा की जानकी निर्दोष आहे? यावरती आता सुमित्रा पटकन गप्प बसते आणि ती विचार करते नाही नाही काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मला जर का आता आईला काही सांगायचं नसेल तर गप्प बसायला पाहिजे, नाहीतर उगाचच माझ्या तोंडून काहीतरी बाहेर पडून जायचं. म्हणून ती म्हणते हे बघ मला माहितीये जानकी निर्दोष आहे. त्यावरती आजी म्हणते तुझ्याकडे काही पुरावा असेल तर सांग, उगाचच वायफळ बडबड करू नकोस. सुमित्रा एकदम गप्प बसते आणि तोचपर्यंत इकडे आपल्याला दाखवलं जातं की जानकी तो मेसेज वाचते आणि जानकी सांगत असते ऋषिकेश हा मेसेज शंभर टक्के आईनेच केलेला आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो हो मला सुद्धा खात्री आहे की हा मेसेज तुझ्या आईनेच केलेला आहे.
हे बघ, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण आता पोलिसात जाऊया. पोलिसात गेल्यावरती आपल्याला हे पोलिसांना दाखवता येईल आणि तुझी आई जिवंत असेल तर कोर्टामध्ये सुद्धा आता या मेसेजचा उपयोग होईल आपल्याला. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, दादा एक काम करायचंय, मुळातच ऐश्वर्याला हा मेसेज आपल्यापर्यंत आलाय किंवा आता त्या किडनॅपरचा फोन घेऊन लता काकूंनी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय हे समजायला नको आहे. हे डायरेक्ट आता पोलिसांकडे तोपर्यंत नेत नाही तोपर्यंत ऐश्वर्यापर्यंत या बातम्या पोचायला नको. यावरती जानकी म्हणते ठीक आहे. मग सौमित्र म्हणतो चल दादा आपण ताबडतोब पोलिसांकडे जाऊया आणि पोलिसांना हा मेसेज दाखवूया. दोघं जण पोलिसांकडे हा मेसेज घेऊन निघतात. तोपर्यंत ऐश्वर्याला काही सांगायचं नाही, पडद्यात ठेवायचं. जानकी म्हणते एकदा का माझी आई सापडली की ऐश्वर्याला धडा शिकवायला मी कमी करणार नाही, असं म्हणत जानकी चिडलेली असते. तोपर्यंत सुमित्रा आणि आजी या दोघींचं भांडण आता चालूच असतं. आजी मात्र सुमित्राला पटवून देत असते की जे काही चाललंय ते योग्यच चाललंय, जे काही करण्याचा मी प्रयत्न करते ते योग्यच आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते हे बघ, तू किती काही बोललीस तरी सुद्धा मला आता हे वागणं अजिबात तुझं पटलं नाहीये. काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मला हे लग्न मान्य नाही. आजी म्हणते आता काहीही झालं तरी सुद्धा हे लग्न होणार म्हणजे होणार, ऐश्वर्या या घरात पुन्हा एकदा सून म्हणून येणार. मग सुमित्रा गप्प बसते आणि ती विचार करते मला जानकी आणि ऋषिकेश सोबत बोललं पाहिजे, जोपर्यंत त्यांच्याशी बोलत नाहीये तोपर्यंत मी काही बोलू शकत नाही. इकडे तोपर्यंत सुमित्राच्या डोक्यामध्ये हा सुद्धा विचार येतो की ऐश्वर्या किती नालायक आहे. हे जर का आता सारंगला समजलं की ऐश्वर्या दुसरं लग्न करण्याचा विचार करते तर सारंगच्या मनावरती किती आणि कसा खोल परिणाम होईल हे सगळं मलाच माहिती आहे. काय करू कसं करू तिला काही कळतच नसतं. तोपर्यंत सारंगला ही गोष्ट समजतेच. म्हणजे आता जानकी आणि आता अवंतिका सारंगच्या इकडे आलेल्या असतात आणि सारंगला घडलेला सगळा प्रकार सांगत असतात. आता इकडे जानकी सांगत असते हो ऐश्वर्यानी यांच्यासोबत लग्नाची मागणी केली. यावरती आता इकडे चिडलेला सारंग म्हणतो ही ऐश्वर्या अजून किती आणि कशी नीच पातळीला जाणार आहे, मला तर काही कळतच नाहीये कशा पद्धतीने ही वागत आहे. यावरती मग जानकी सांगायला लागते हे बघा भाऊजी, माझी आई तिच्या ताब्यात आहे असा मला संशय आहे आणि त्यातच आईने मेसेज पाठवलेला आहे आणि त्यामुळे माझी आई जर का तिच्या ताब्यात असेल तर हे नाटक असंच चालू ठेवायला लागणार आहे. हे नाटक चालू ठेवून तिला आता आपण तिच्या तालावरती नाचतोय हे जोपर्यंत आपण दाखवून देत नाही आहोत तोपर्यंत आपला प्लॅन यशस्वी होणार नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो पण वहिनी ही ऐश्वर्या हे सगळं करते ना यात माझीच चूक आहे, मी खरंच चुकलो वहिनी, ऐश्वर्यावरती प्रेम केलं, ती जे म्हणेल ते ऐकलं, मला खरंच माझी स्वतःचीच लाज वाटत आहे असं आता तो म्हणायला लागतो. यावरती अवंतिका म्हणते सारंग भाऊजी तुमचं काय दोष आहे, तुम्ही तिच्यावरती खरं प्रेम केलं, तिला तुमचं प्रेम काही समजलं नाही याचाच याचाच आता आपल्याला दुःख आहे. यावरती सारंग म्हणतो, नाही वहिनी, मी तिच्या गोडगोड बोलण्याला भुललो, तिच्याबरोबर होला हो केलं आणि सगळ्यांना त्रास दिला. खरं तर मीच दोषी आहे, मीच चुकीचं आहे. जानकी सुद्धा समजावते, नाही भाऊजी, तुमचं प्रेम खरं होतं, तुम्ही तिच्यावरती खरं प्रेम केलं होतं, पण पण तिनेच तुम्हाला वापर करून घेतलाय. तुम्हाला कुठे याचं सगळं काही माहिती होतं? ते काही नाहीये, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. यावरती सारंग म्हणतो, नाही नाही, आता मी गप्प बसणार नाहीये. ही जर का ऐश्वर्या माझ्या घरच्यांना त्रास देत आहे तर मात्र मी हिला अजिबात सोडणार नाही. मी आत्ताच्या आत्ता ह्या ऐश्वर्याला घराबाहेर काढायला निघतो. असं म्हणत तावातावात आता इकडे सारंग निघालेला असतो घरी ऐश्वर्याला बाहेर काढण्यासाठी. पण त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता त्याला थांबवते ती म्हणजे भूमी. आणि भूमी सांग इकडे आता जानकी थांबवते. जानकी सांगायला लागते, हे बघा सारंग भाऊजी, आत्ता जर का आपण तिला बाहेर काढली तर माझी आई कुठे आहे, काय आहे याबद्दलची काहीच माहिती आपल्याला समजणार नाहीये आणि ती माहिती काढून घेणं आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे ना. त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का, जोपर्यंत माझी आई सापडत नाहीये ना तोपर्यंत आपण आता काहीच बोलायचं नाहीये. माझी आई एकदा का सापडली ना मग आपण या ऐश्वर्याला धडा शिकवूया, तोपर्यंत तरी शांत बसूया का? ए माझ्या आईचा मला मेसेज आलाय, त्यामुळे मला खात्री आहे काही झालं तरीसुद्धा माझी आई माझ्याकडे येणार आणि मला सापडणार. एकदा का ती सापडली ना मग बघू ना या ऐश्वर्याला कोण वाचवते ते. मग तिला घराबाहेर काढण्यासाठी आता आपण अजिबात थांबायचं नाहीये, तिला घराबाहेर काढायचं म्हणजे काढायचं. असं म्हटल्यावरती मग आता सारंग म्हणतो, ठीक आहे आई, ठीक आहे जानकी वहिनी, तुझी आई भेटेपर्यंत मग आता मी हे करायला तयार आहे. एकदा का तुझी आई भेटली ना मग या ऐश्वर्याला मी मात्र सोडणार नाही. त्यावरती जानकी म्हणते, तेच सांगते मी भाऊजी, तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरी या ऐश्वर्याला खरंच आपण सोडायचं नाही. हे सगळं चालू असताना मग आता इकडे सारंग थोडाफार तरी आता विचार करतो की काही झालं तरी आता जानकी वहिनीची आई सापडेपर्यंत तरी आता आपण गप्प बसूया असा तो विचार करतो. त्यानंतर मग आता इकडे जानकी सांगत असते की माझ्या आईला माझ्या आईचा मेसेज आला होता आणि ह्या ऐश्वर्याच्याच ती ताब्यात आहे ही गोष्ट सिद्ध झालेली आहे. एकदा का ती आपल्या ताब्यात येऊ दे, मग आपण बघूया ऐश्वर्याचं काय करायचं. असं म्हणत तिने सारंगला समजावलेलं असतं. सारंगला ही गोष्ट कशी बशी पटलेली असते आणि मग मात्र सारंग या गोष्टीसाठी तयार होतो. हे सगळं घडल्यावरती मग आता तोपर्यंत जानकी सांगते, हे बघा सारंग भाऊजी, आपण ना सगळ्या सगळ्याचा बदला घ्यायचा आहे. आत्तापर्यंत तिने आपल्याला जो काही त्रास दिला ना त्या त्रासाचा सगळा बदला जोपर्यंत आपण घेत नाही आहोत ना तोपर्यंत आता आपण गप्प बसायचं नाही. त्यावरती अवंतिका म्हणते, हो तुम्ही काळजी करू नका, काही झालं तरी सुद्धा बदला हा घ्यायचा. इकडे तोपर्यंत आजी आलेली असते ऐश्वर्याकडे. ऐश्वर्याकडे ज्या वेळेला आजी येते आणि त्यावेळेला आजी आता सांगायला लागते, गुंडे, एक गोष्ट लक्षात घे. हे बघ, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मला एक गोष्ट सांग, तो सौमित्र का म्हणत होता की जर का या दोघांचा डिवॉर्स झाला नाही तर हे लीगल नाही आहे म्हणून? यावरती आता इकडे तुला जेलमध्ये जावं लागेल. यावरती आता ऐश्वर्या सांगायला लागते, हो म्हणजे ह्याच्यामध्ये एक टर्म असते, कायद्यामध्ये एक टर्म आहे. या टर्मनुसार आता इकडे जर का पहिली बायको असेल तर दुसऱ्या बायकोसोबत म्हणजे परत दुसरी बायको केली तर मात्र या सगळ्यामध्ये आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. हा म्हणजे असं हे कायद्यामध्ये आहे, बाकी मला काही माहीत नाही आहे. यावरती आजी म्हणते, मग आता काय? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघा, तो काही माझा लुकआउट नाही आहे, यांना जे काही करायचं आहे ते करू दे, मी या सगळ्यामध्ये पडणार नाही आहे, मला या सगळ्याशी काही देणं घेणं नाही आहे. आणि त्यामुळे जानकी आणि ऋषिकेश हे दोघंजणं मिळून आता काय करायचं, कसं करायचं हे सगळं ठरवतील. आपण कशाला याच्यामध्ये पडायचं, तो आपला प्रश्न नाही आहे. जेलमध्ये जाण्याचं न जाण्याचं त्यांचं हे असेल. यावरती आजी म्हणते, नाही पण तू या सगळ्यामध्ये नीट जरा विचार केलास तर मात्र तर मात्र तुला आता लवकरात लवकर समजेल की ह्या जानकी ऋषिकेशला वेगळं करायला पाहिजे. ऐश्वर्या डोक्यामध्ये विचार करते, ह्या आजीला काय करायचं ते करू दे, मला खरंच काही करण्याची गरज नाही आहे, मला या सगळ्यामध्ये गप्प बसून जे काही घडतंय ते बघेन आणि त्यानंतर त्यानंतर मग ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आता पुढे होतील तसं बघूया, असं ऐश्वर्याच्या डोक्यात असतं. आणि अजूनपर्यंत तिच्या डोक्यामध्ये आपण आता म्हणजे अजूनपर्यंत तिच्या डोक्यामध्ये नसतं की आपण आता यांचा डिवोर्स घडवून आणावा, पण आजीने तिच्या डोक्यामध्ये फिट केलेलं असतं की काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुला या दोघांचा डिवोर्स करून आणायला पाहिजे. त्यानंतर मग आता ऐश्वर्या विचार करायला लागते, आजी बोलते त्याच्यात सुद्धा तथ्य आहे, बघूया काय ते. इकडे तोपर्यंत आपला डाव फेल झाल्यामुळे माया आता स्वतःलाच दोष देत असते आणि ती सांगते, माफ करा काकू, मला माझ्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. मी जर का परत असं चुकी केली नसती तर कदाचित तुमचा प्लॅन यशस्वी झाला असता. यावरती लता म्हणते, ए बाळा, तू नको स्वतःला त्रास करून घेऊ, तुझ्यामुळे काहीही प्लॅनची वाट लागलेली नाहीये. आणि कोण म्हटलं प्लॅन पूर्णपणे फेल झालेला आहे? प्लॅन फेल झालेलाच नाहीये. यावरती मग आता ती सांगते, काय बोलताय तुम्ही काकू? यावरती मग आता लगेचच सांगायला लागते लता, अगं जो मेसेज मी पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय तो मेसेज बघून माझ्या मुलीला कळलं असेल ना की मी जिवंत आहे, बस झालं माझ्यासाठी. माझ्या मुलीला इतकं कळलं की मी जिवंत आहे तरीसुद्धा माझ्यासाठी ते पुरेसं आहे. त्या दृष्टीने तिला आता प्रयत्न करता येतील. जानकी, मी जो काही तुला मेसेज पाठवलाय त्याच्यावरून हे तरी तू समजून घेशील ना की मी जिवंत आहे, असं ती मनातल्या मनात विचार करत असते. आणि ती मायाला तेच समजून सांगत असते, माझ्या मुलीला फक्त इतकं कळलं ना की मी जिवंत आहे तर ती माझा नक्की शोध घेईल. यावरती मग माया म्हणते, तुमच्या मुलीला खरंच समजलं असेल का? यावरती मग आता लता म्हणते, मला माझ्या मुलीवरती विश्वास आहे, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा माझी मुलगी माझी मुलगी हुशार आहे, तिला शंभर टक्के समजेल, असं म्हणत लता आता मायाला तर बोलते, पण त्यानंतर ती देवाकडे प्रार्थना करायला लागते, देवा लवकरात लवकर काही झालं तरी माझ्या जानकीपर्यंत माझा मेसेज पोहोचू दे आणि तिला माझी बातमी कळू दे, असं म्हणत ती देवाला आळवणी करत असते. मग ऋषिकेश तोच मेसेज घेऊन आता पोलीस स्टेशनला येतो आणि त्यानंतर तो तो मेसेज दाखवतो. मेसेज दाखवल्यावरती पोलीस म्हणतात, ही खूप मोठी हिंट आहे. म्हणजे जर का या लताबाईंनी आता इकडे आपल्यापर्यंत हा मेसेज पोचवायचा ठरवलेला आहे तर तर ना त्या किडनॅपरला समजलं असेल की त्यांनी हा आपल्यापर्यंत मेसेज पोचवलाय, म्हणूनच त्याचा फोन स्विच ऑफ आहे. त्यामुळे आपल्याला काय करायला लागेल माहिती आहे? लवकरात लवकर हालचाली करायला लागतील, कारण जोपर्यंत आपण लवकरात लवकर हालचाली करत नाही आहोत तोपर्यंत आता इकडे त्यांच्या जीवाचा धोका वाढत जाईल. कारण कसं आहे बघा, मेसेज अर्धवट टाईप झालाय. जर का मेसेज अर्धवट टाईप झालाय म्हणजे त्यांना समजलंय की आपल्यापर्यंत म्हणजे पोहोचण्यासाठी लताबाई काहीतरी करतायत. म्हणजे आता तो काय विचार करणार किडनॅपर की हिला हिला आत्ताच्या आत्ता आपल्याला हलवायला पाहिजे दुसऱ्या ठिकाणी. म्हणून आता तो कदाचित भूमीला म्हणजे तो आता इकडे लताबाईंना हलवण्याचा प्रयत्न करेल. म्हणून मला काय वाटतं माहिती आहे, लवकरात लवकर ॲक्शन घ्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, जे काही तुम्हाला करता येईल ते सगळं सगळं तुम्ही आता करा आणि लवकरात लवकर ॲक्शन घ्या, पण जानकीच्या आईला सोडवून टाका, तिच्या जीवाचा धोका टळला पाहिजे. यावरती आता इकडे इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, तुम्ही चिंता करू नका, जानकी बहिणीच्या आईची केस आहे ना, काही झालं तरीसुद्धा आम्ही ही केस सॉल्व्ह करणार म्हणजे करणार, असं म्हणत आता इकडे इन्स्पेक्टर साहेब बोलत असतात आणि त्यावरती सौमित्र त्यांचे आभार मानतो, thank you inspector साहेब, तुम्ही हे जे काही करताय त्यासाठी. त्यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, खरंच thank you म्हणायची काही गरज नाही आहे, कारण कसं आहे ना, काही झालं तरीसुद्धा जानकी बहिणींच्या आईची केस आम्ही लढणार आहोत आणि याचा आम्हाला आनंदच आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच मुळशीमधले जितके काही कन्स्ट्रक्शन साईट आहेत त्या कन्स्ट्रक्शन साईटवरती पोलीस आता आपली माणसं घेऊन निघतात, जेणेकरून त्या कन्स्ट्रक्शन साईटवरती आता लताचा शोध घेता येईल. इकडे ऋषिकेश विचार करत असतो, एकदा का लताबाईंचा शोध लागला की मग ह्या ऐश्वर्याची नाटकं आता कोणी चालवून घेणार नाहीये, या ऐश्वर्याला धडा शिकवायला बरं पडेल असा आता तो विचार करायला लागतो. हे सगळं चालू असताना अज्ञात व्यक्ती आता इकडे ऐश्वर्याला येऊन भेटते आणि हे बघ, हे डिवोर्सचे पेपर आहेत, ऋषिकेश आणि जानकी यांचा डिवोर्स झाला पाहिजे. इकडे जानकी अस्वस्थ असते, ऋषिकेश काही अघटित तर घडणार नाहीये ना? ऋषिकेश म्हणतो, काही अघटित घडणार नाही. तितक्यात डायनिंग टेबलवरती ऐश्वर्या डिवोर्सचे पेपर काढते. जानकी नकार देते, पण ऐश्वर्या सांगते, जर आमचं लग्न व्हायला हवं असेल तर तुला डिवोर्स द्यायलाच पाहिजे. आता जानकी डिवोर्स पेपरवरती साईन करणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.